नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. मागील 15 दिवसापासून दिग्रस परिसरामध्ये पर्जन्यवृष्टी होत आहे. यावर्षीचा पर्जन्यमान खंडवृष्टी आहे, म्हणजे ठिकठिकाणी वेगवेगळ्या वेळेला पर्जन्यवृष्टी होत आहे. शेतीच्या दृष्टिकोनातून उपयुक्त पर्जन्यमान मानले जात आहे. असे असले तरी पण दिग्रसमध्ये असलेल्या अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे अरुणावती प्रकल्पाचे दार अद्यापर्यंत उघडण्यात आलेले नाही, कारण की यामध्ये अद्यापर्यंत फक्त 25.81%च जलसाठा झालेला आहे. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये 11% ही जे पाण्याची पातळी आहे हे कमी मानल्या जात आहे. तर दिग्रस शहराच्या मुख्य मार्गाचे ठिकठिकाणी खोदकाम केले जात आहे. टेलिफोन विभागाच्या माध्यमातून, विविध कंपन्याच्या टेलिफोन कंपनीच्या माध्यमातून हे खोदकाम केले जात आहे. विशेष करून पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी साचले जाते आणि अनेक लोकांना या ठिकाणी घसरून पडल्याचे देखील घटना झालेल्या आहे. तर रस्त्याचं काम अवरुद्ध झाल्यामुळं यातायात व्यवस्था देखील खोळंबत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.